चला तर मैत्रिणींनो, आज आम्ही चाललेलो आहोत मोठ्या बहिणीच्या घरी सफाळ्याला. विरारवरून 1:20ची ट्रेन पकडली आणि बरोबर आम्ही 15 मिनिटाने सफाळ्याला उतरलो. तिकडनं आम्ही ऑटो पकडले. शेअरिंग ऑटो भरपूर असतात तिथे. प्रत्येकी 20 रुपये देऊन आम्ही सगळीजणं एका ऑटोमध्येच बसलो. मस्त इथे ना आगरी कोळी लोकांची वस्ती आहे. त्या वस्तीतच अंगणवाडीसुद्धा होती. पूर्ण आम्ही गाव बघत बघत एकदम बिल्डिंगच्या आतल्या गेटपर्यंत ऑटोवाल्याने आम्हाला सोडलं. तिथेच उभी राहून मी एक गोल गिरकी घेतली आणि पूर्ण कॉम्प्लेक्सचं शूट करून घेतलेलं आहे. इतकं छान वाटत होतं कॉम्प्लेक्स आणि नवीन असल्यामुळे साफ आणि एकदम स्वच्छ होती बिल्डिंग. मग आम्ही चौथ्या माळावरती फ्लॅट असल्यामुळे लिफ्टमध्ये एंट्री केली आणि घरी पोचलो. घरी ना आम्हाला खूप उशीर झाला होता. बहिणीला पण खूप भूक लागली म्हणून तिने जेवण करून घेतलं. किचनमध्ये खूप पसारा होता म्हणून शूट केलं नाही. हा बेडरूम आहे, हॉल, किचन आणि बेडरूम आहे. ती बिल्डिंग आतमध्ये असल्यामुळे आजूबाजूला खूप झाडं आहेत. मस्तपैकी वातावरण हिरवंगार झालं होतं. मग आम्ही सर्वजण फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.